अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आठ आणि नऊ ऑगस्टला देखील पौर्णिमा आहे, पण आपल्याला नऊ तारखेला पौर्णिमा साजरी करायची आहे. मग श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला राखी पौर्णिमा तसेच नारळी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. या दिवशी रक्षाबंधन हा सण अतिशय उत्सवात साजरा केला जातो. आता श्रावण महिना हा तर व्रतवैकल्याचा महिना आहेच, सण देखील असतात, पण बघा या महिन्यातील ही पौर्णिमा आणि प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा अमावस्या ही तिथी येतातच, पण प्रत्येक पौर्णिमेचं आणि अमावस्याचं देखील महत्त्व वेगवेगळं असतं. तसंच ह्या नारळी पौर्णिमा राखी पौर्णिमाचं देखील महत्त्व आहे. मग आपल्याला बघा या पौर्णिमेच्या दिवशी भावाला राखी देखील बांधायची आहे आणि त्यासोबतच आपल्या कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तो आहे एका नारळाचा उपाय, अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तो कधीही करू शकता. नारळ हे श्रीफळ आहे बघा, अतिशय पवित्र समृद्धीचं प्रतीक. आता श्रावण पौर्णिमा जी आहे तर त्याला आपण नारळी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. म्हणून या दिवशी शास्त्रानुसार अगदी नारळासंबंधित जर आपण काही उपाय केले तर बघा आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल होतील. जी काही नकारात्मकता आहे, समजा आपण जी काही एवढं काबाड कष्ट करतो तरी देखील कुठे आपल्या नशिबाची आपल्याला साथ लाभत नाही. मग नारळाचा प्रत्येक भाग हा पूजेमध्ये वापरला जातो बघा. याला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. देवाला देखील नारळ अर्पण केलं जातं. म्हणूनच आपल्याला हा जो नारळाचा उपाय आहे तो आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा. देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे, आसन घ्या बसायला. जर तुम्ही हा संध्याकाळी उपाय केला तर मग तुम्ही दिवा लावून घ्या देवघरात. नारळाला बघा शेंडी असायला पाहिजे. नारळाला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. तसेच धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. मग आता आपल्या देवघरासमोर आपण बसल्यानंतर बघा आपल्याला एक सेवा देखील करायची आहे. आपल्याला व्यंकटेश स्तोत्रचं पठण करायचं आहे. अतिशय महत्त्वाची आणि प्रभावशाली अशी ही सेवा आहे. अकरा वेळा पठण करा किंवा मग तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एकवीस वेळा पठण करा. आणि आपल्याला बघा कमलात्मक मंत्राचं देखील पठण करायचं आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा मंत्र आहे. बघा, आपण जेव्हा केव्हा आपण काही उपाय करतो त्यावेळेस जर आपण काही त्यासोबत सेवा केल्या तर त्याचा आपल्याला नक्कीच पूर्ण जे काही फळ आहे ते फळ मिळतं. आणि म्हणूनच आपल्याला बघा ह्या सेवा जी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला या उपायाचं पूर्ण फळ प्राप्ती व्हावी. आणि श्रावण महिना आहे, आपण जर या महिन्यामध्ये अगदी वेळात वेळ काढून हा जर उपाय केला तर बघा तुमच्या जीवनामध्ये नक्कीच अनमोल बदल होतील. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तो नक्की करा. तर बघा आपण व्यंकटेश स्तोत्र म्हणा किंवा तुम्ही मंत्र म्हणा किंवा तुम्हाला लक्ष्मीचा जो मंत्र येत असेल तो म्हटला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, हे जी नारळ आहे तो आपण देवघरासमोर घेऊन बसलो आहोत, तर मग आता आपल्याला थोडक्यात या नारळाला अभिमंत्रितच करायचं आहे. मग थोड्या वेळानंतर आपल्याला दोन्हीही हातामध्ये हा जो नारळ आहे तो घेऊन बसायचा आहे. त्यानंतर बघा आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला या नारळाचा आपल्याला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर आपण हे नारळ आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तिथे घेऊन जायचं आहे आणि त्या नारळाला बघा आपल्याला पूर्ण दरवाजाला ओवाळून घ्यायचा आहे. आणि हा जो नारळ आहे तो आपल्याला बघा आपण अभिमंत्रित केलेला नारळ आहे. मग आपल्याला हा जो नारळ आहे तो मग आपल्या घराच्या बाहेर मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या किंवा मग एखाद्या झाडाखाली जरी तुम्ही टाकला तरी देखील चालेल. आपल्या घरातील बघा जी काही समजा आपल्या घराला कोणाची नजरबाधा झाली असेल, जे काही दोष असतील ते नक्कीच दूर होतात. त्यामुळे हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली उपाय आहे, तो आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.